ठेवलो. आता त्या सरांना काय करायचं आहे, ते इंजिनियर आहेत, ते सगळं करतील. फक्त त्याच्यामध्ये दगडं भरायची जी काम आहेत ना, तो आपल्याला श्रमदानाने सगळ्यांना एकत्र करायचा आहे. त्याच्यासाठी 6 आणि 7 ही 2 दिवस पकडले, पण ते म्हणतायत का 7 तारीख आपल्यावरती येऊ नये म्हणून उद्या 5 तारीख आहे, तर उद्या ताई येणार आहे. आपल्याला काय करायचं तर तुम्ही ठरवा, कोणी थांबायचा, घरातून एक जण यायचा का सगळ्यांनी यायचा. तर जर आपण दगडं गोळा करून ठेवली तर त्यांनी जाळ्या लावल्या का आपल्याला फक्त त्याच्यात काय भरायचे आहेत, दगडं भरायचे आहेत. म्हणजे जर 3 ठिकाणी त्यांनी जाळ्या लावल्यानंतर दगडं भरायला वेळ लागणार, पण दगडं पण गोळा करायची आणि जाळ्या पण लावायच्या, तर मग 2 दिवस लागतील. आता मला माहिती आहे का सगळेजण कामाला जाणारे असतात, घरात फक्त महिलाच वर्ग असतील, सगळे पुरुष नसतील. पण ते जर आपण त्या ठिकाणी तो पाणी अडवला तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्या विहिरीला जास्त वेळ पाणी राहू शकतो, आणि जर विहिरीला पाणी राहिला तर मग आम्ही बांधायचं का नाही ते ठरवू. आता ज्या अर्थी लाख रुपयाच्या त्या जाळ्या त्यांनी आणल्यात, त्या अर्थी त्यांच्या डोक्यात ती विहीर बांधण्याचा, म्हणजे आपण म्हणतो ना सुतावरून कशाची परीक्षा, भातावरून शेतावरून भाताची परीक्षा. जर त्यांनी एवढ्या जाळ्या आणल्यात तर त्यांचा अर्थ काय, त्यांना उंबरमाळला ती काय करायची आहे, विहीर बांधायचीच आहे. तर त्यासाठी मग आता आपल्याला थोडासा काय करायला पाहिजे, हातभार लावायला पाहिजे. त्याच्यामुळं उद्या ताई येणार आहेत. फक्त ताई उद्या किती वाजता, ताई सुट्टी टाकून येणार आहे, ताई पण कामाला जाते तुम्हाला माहिती आहे. तर ताईने उद्या किती वाजता यावं आणि ताईला कोण मदत करेल तिथे ती दगडं गोळा करायला. आणि 6 तारखेला सकाळ सकाळ संतोष ठाकूर सर, त्याच्यानंतर मी, राजू सर आणि ते श्रीकांत म्हात्रे सर, आम्ही 6 आणि 7 2 दिवस आम्ही इथंच आहे वस्तीला. मग तो आपण सगळ्यांनी एकत्र येऊन पुन्हा ते जाळ्या काय करायच्या आपल्याला छान व्यवस्थित भरायच्या आहेत. वाटल्यास मी तुम्हाला फोटो दाखवतो, मागच्या वेळी दाखवला ना फोटो कसा असतो तो सगळ्यांना दाखवतो मी.